हा बघा, मी किती छान फुगाबाही ब्लाऊज शिवला आहे. मस्त लटकन वगैरे लावले आहेत ब्लाऊजला आणि लेस वगैरे बाहीला, गळ्याला, पाठीला लावली आहे आणि नेटचा कपडा होता, त्याला मी सुंदर लेस वगैरे लावून कापण्यांचे लटकन बनवले हाफ सर्कलमध्ये आणि मस्त लटकन दोरी तयार करून त्या ब्लाऊजला लटकन लावले. तर पहा किती सुंदर हा फुगाबाही दिसते. आणि असेच नवनवीन ब्लाऊज शिकण्यासाठी Jayshree-ladies-tailor चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती माझ्याकडून शिकून घ्या आणि माझ्या चॅनलला नक्की शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. माझं नवीन चॅनल आहे आणि मला सर्वांनी सपोर्ट करा. किती सुंदर झाला आहे पहा ब्लाऊज लेस वगैरे लावून पफ फुगाबाही. धन्यवाद मैत्रिणींनो, नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला आणि मला सपोर्ट करत राहा. Thank you so much.